चालणं तुम्हाला हे फर्स्ट हँड एक्सपिरियन्स. आणि असं मी तुम्हाला सांगतो की अशी कित्येक गोष्टी आहेत आज. म्हणजे आपली जी महानगरं आहेत, मला असं वाटतं की हे 5% महाराष्ट्र आहे आणि उरलेला महाराष्ट्र हा फक्त आधी गावामध्ये राहायचा असं आपण, आता तो वाड्या वस्त्यांवर राहतो आणि ह्या वाड्या वस्त्यांना कनेक्ट करणारे कुठलेही रस्ते अस्तित्वात नाही. आमच्या गावामध्ये पाणंद रस्त्यांसाठी 600 कोटीचा निधी हा सँक्शन झाला आहे गेल्या 5-10 वर्षांमध्ये दादा. 1 किलोमीटरचाही पाणंद रस्ता झाला नाही, हे मला कळलं, हे मला त्याच्यातून कळलं. तर मला वाटतं की हा आणि चालणं दुसरं ना, मला वाटतं की चालणं ही तुमची इगो डिझोल्युशन प्रोसेस असते, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये हे होतं. हे आणि दुसरं आपलं चालण्याचं सगळ्यात मोठा आदर्श म्हणजे महात्मा गांधी. महात्मा गांधी त्यांच्या आयुष्यातलं 40 वर्षामध्ये 80,000 किलोमीटर चालले. म्हणजे रोज ते त्यांच्या आयुष्याचं ॲव्हरेज जर काढलं तर 18 किलोमीटर ते रोज चालले. 80,000 किलोमीटर म्हणजे ते पृथ्वीला 2 वेळा प्रदक्षिणा मारून चालत आले असते. आणि चालण्यानी जी लोकांवर, म्हणजे मी बघितलं की चालण्यानी जी काही जादू त्यांच्यावर होते, म्हणजे एखाद्या शिकलेल्या माणसाला त्यांच्याशी जर एकरूप व्हायचं असेल तर त्यांनी फक्त त्यांच्यामध्ये जाऊन चालावं, एवढं मी आता या वारीनंतर फर्स्ट हँड 100% सांगू शकतो.